कोपरगाव शहरातील गुरुद्वारा रोड येथील सचिन वॉच कंपनी या घड्याळ्याच्या दुकानावर दरोडा टाकून मोठ्या प्रमाणावर महागड्या घड्याळ्यांची चोरी करण्यात आली होती अठरा एप्रिल रोजी ही रात्री घटना घडली होती फिर्यादी संजय लालचंद जैन यांनी दुकान बंद करून घरी गेल्यानंतर अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून विविध कंपन्यांची घड्याळे चोरून नेली होती या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता या चोरीचा तपास स्थानिकोने शाखेच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे केला आहे तपासादरम्यान बिहार राज्यातील घोडासह नेथील कुप्रसिद्ध टोळीचा या दुकानफुडीमध्ये सहभाग असल्याचे निष्पन्न झाले आहे माहितीच्या आधारे पथकाने पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे सापळा रचून टोळीच्या आठ जणांना ताब्यात घेतले आहे ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे सुरेंद्र जयमंगल दास वयवर्ष चाळीस रियाज नईम अन्सारी वयवर्ष चाळीस पप्पू बिंदा गोस्वामी वयवर्ष चौवेचाळीस राजकुमार चंदन सा वैवर्ष वीस राजकुमार बीरा प्रसाद वैवर्ष पंचेचाळीस नय मुन्ना देवान वैवर्ष तीस राहुलकुमार किशोरी प्रसाद वैवर्ष सव्वीस आणि गुलशनकुमार ब्रह्मानंद प्रसाद वयवर्ष पंचवीस असे आहेत हे सर्व आरोपी बिहार राज्यातील रहिवासी आहेत पत्कन्या आरोपींच्या अंग झडतीतून टायटन आणि टॉयमॅक्स कंपनीच्या शंभर महागड्या घडाळ्यांसह नऊ पॉईंट एक्क्याऐंशी लाख रुपये किमतीचा मुद्देमाल दोन वायफाय राऊटर आणि सात मोबाईल जप्त केले एकूण जप्त मुद्देमालाची किंमत दहा पॉईंट बासष्ट लाख रुपये इतकी आहे तपासादरम्यान या टोळीने छत्रपती संभाजीनगर शहरातील गेट परिसरातील मोबाईल शॉपमध्येही चोरी केली असल्याचे उघड झाले आहे त्यांनी ते तेथून चोरलेले मोबाईल फोन नेपाळमध्ये विकल्याची कबुली दिली आहे या प्रकरणात मोबिन देवान आणि मुकेश शाह हे दोन आरोपी अद्याप फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहे ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुवर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी शिरेश वमने यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर व त्यांच्या पथकाने केले आहे यशस्वी कारवाईबद्दल स्थानिक शाखेच्या पथकाचे नागरिकांकडून कौतुक केले जात आहेत पोलिसांच्या सतर्कतेमुळे कोपरगावमधील व्यापाऱ्यांमध्ये आता दिलासा निर्माण झाला आहे अठरा तारखेला कोपरगाव शहरातून सचिन वॉच कंपनी या दुकानातून रात्री काही अज्ञात चोरट्यांनी साधारण दोनशे पंच्याहत्तर घड्याळं आणि साडेतीन लाख रुपये रोख असा साधारण पंचवीस ते तीस लाखाचा मुद्देमाल चोरून नेलेला होता त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी आय थोरात आणि टीम यांची गट टीम गठीत करण्यात आलेली होती घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तसेच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटही दिलेली होती त्याप्रमाणे तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे आ, बिहार राज्यातील घोडासन येथील एक सराईड टोळी ता शिरूर येथे ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे स्थानिक गुन्हे शाखेने विविध पुरुषांची तसेच स्त्रियांची महागडी घड्याळ एक साधारण शंभर घड्याळ ही त्यांच्या ताब्यातून आत्तापर्यंत रिकवर केलेली आहे